तुम्ही जर डाएट करत असाल, तुम्ही वजन कमी करत असाल, तुम्हाला मधुमेह किंवा डायबिटीस आहे, मुलांच्या डब्याला पटकन झटपट होणारा पौष्टिक पदार्थ काही द्यायचा असेल, सकाळी नाश्त्याला काही पटकन बनवायचं असेल तर हा ज्वारीच्या पिठापासून एकदम झटपट पौष्टिक उत्तप्पा नक्की ट्राय करा. जर मुलांना डब्याला देताय तर वेगवेगळ्या भाज्या घालून तयार केल्यामुळे मुलांच्या डब्यासाठी अगदी बेस्ट आहे. शिवाय यामध्ये दही सोडा न वापरता तयार केल्यामुळे प्रत्येक वयोगटाला हे चालू शकतं. शिवाय अगदी घरगुती साहित्यात बनवायला सोपं, करायला एकदम मस्त आणि खायला अगदी जबरदस्त. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. ज्वारीच्या पिठाचा उत्तप्पा बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण मेजरिंग कपने एक कप आणि दीडशे ग्राम प्रमाणात रोजच्या वापरातलं भाकरीसाठी जे ज्वारीचं पीठ दळून आणतो अगदी तेच वापरलेलं आहे. न चाळता घ्यायचे, कारण यामध्ये खूप जास्त प्रमाणात कोंडा असतो आणि कोंड्यामध्ये खूप जास्त प्रमाणात फायबर्स असतात. ज्या कपने एक कप ज्वारीचं पीठ अगदी त्याच कपने पाव कप किंवा पन्नास ग्राम प्रमाणात रवा घेतलेला आहे. ज्वारीचे पीठ तसं बघायला फार जास्त हलकं असतं, म्हणून त्याला बाइंडिंगसाठी आपण इथे पाव कप रवा वापरलेला आहे. तुम्हाला नसेल चालत तर तांदूळाचं पीठ किंवा इथे मल्टीग्रेन आटा तुम्ही इथे वापरू शकता. आता सेम कपने बरोबर दीड कप आपण इथे साधं पाणी घेतलेलं आहे. आता बघितलं कपाने किंवा घरातल्या एखाद्या वाटीने घेतलेली सगळी जिन्नस मोजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे पहिल्यांदा बनवताय, तुम्ही बॅचलर असाल तर न चुकता तुम्हाला हा उत्तप्पा तयार करता येणार आहे. घरामध्ये मेजरिंग कप नसेल तर पेला वाटीच्या प्रमाणाने सगळी जिन्नस मोजून घ्यायची आहे. आता ही सगळी जिन्नस आपण छान एकजीव करून घेणार आहोत. आता या पिठामध्ये गुठळ्या राहणार नाही या पद्धतीने आपण हे छान असं फेटून घेतलेलं आहे. पीठ खूप जास्त घट्ट नको किंवा खूप जास्त सैलसर नको, जसं आपण इडली डोशाचं पीठ कसं तयार करतो अगदी त्याच कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा किंवा चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. मीठ घातल्यानंतर साधारणतः एक दोन ते तीन मिनिटं असं हे पीठ आपण चांगलं फेटून घेणार आहोत. पीठ जितकं तुम्ही छान फेटून घ्याल तितकं ते हलकं होतं. यामध्ये सोडा किंवा इनो वापरावा लागत नाही. आता सकाळची जर घाई असेल, डब्याची वेळ असेल तर अजिबात पीठ भिजत वगैरे ठेवावं लागत नाही. पटकन तुम्ही असे पदार्थ केले तरी सुद्धा चालू शकेल. आता सेम पिठामध्ये थोड्याशा वेगवेगळ्या भाज्या चिरून किसून घालून तुम्ही असे आप्पे सुद्धा तयार करू शकता. सेम पिठामध्ये अगदी थोडासा खाण्याचा सोडा घालून चांगलं हे मिक्स करून त्याच्या इडल्या सुद्धा तयार करू शकता. थोडंसं पीठ पातळ करून पेपर डोसा सुद्धा तयार करू शकता. तुम्हाला जर यामध्ये सोडा न घालता तयार करायचं आहे तर झाकण लावून उबदार ठिकाणी पाच सहा तास किंवा रात्रभर तुम्हाला हे पीठ फर्मेंट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. म्हणजे सोडा न घालता तुम्हाला याचे वेगवेगळे पदार्थ करून खाता येतील. आपण इथे या पिठाचे इन्स्टंट उत्तप्पा तयार करतो आहोत. तर त्यासाठी आपण पॅन गरम करून घेतला आहे. पॅन छान गरम झाला की काही थेंब तेलाचे घातलेले आहेत, त्यावर थोडंसं आपण पाणी शिंपडलेलं आहे.
आणि पटकन एखाद्या कॉटनच्या कापडाने किंवा टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं आहे. असं केलं की तव्याला अजिबात पीठ चिटकून बसत नाही. उत्तप्पा करत असताना पीठ असं छान एकजीव करून आपल्याला पॅनवर घालायचं आहे. साधारणतः एक छोटे छोटे आकाराचे उत्तप्पे करतोय म्हणून एक पळीभर पीठ अगदी परफेक्ट आहे. हलकंसं आपण पसरून घेतलंय, खूप जास्त पातळ करू नका, थोडं जाड ठेवायचं आहे. ते आपण बेसिक भाज्या घेतलेल्या आहे, ज्यामध्ये बारीक चिरलेला कांदा आहे, गाजर आहे, ढोबळी मिरची आहे, हिरवी मिरची आणि कोथिंबीर आहे. या भाज्या मुलं खात नाही तर अशा वेळेस तुम्ही यावर घालू शकता. अगदी बारीक बारीक चिरून किंवा किसून वापरू शकता. तर सुरुवातीला यामध्ये थोडंसं आपण गाजर असं बुरबुरून घेतलेलं आहे, थोडीशी ढोबळी मिरची घालायची आहे. आता मुलं जर भाज्या खायला मागत नसतील तर या पद्धतीने मुलांना नक्की करून द्या. तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने यावर छान मस्त सगळ्या वेगवेगळ्या भाज्या अशा छान पसरून मुलांना देऊ शकता. जर मुलं पालेभाजी खात नसतील तर अगदी बारीक बारीक चिरायची आणि त्यावर तुम्ही नुसती भाजी घालून तयार करू शकता. सगळ्या भाज्या अशा छान पसरून घेतल्या तर बाळ अगदी लहान असेल तर हिरवी मिरची न घालता सुद्धा तुम्ही तयार करू शकता. चमचाने थोडंसं दाबून असं प्रेस करून घेतलंय. झाकण लावायचं आणि मध्यम आचेवर एक दोन ते तीन मिनिटं अगदी छान वाफेवर आपण हे शिजवून घेणार आहोत, कारण घातलेली सगळी जिन्नस कच्ची असल्यामुळे शिजवणं खूप जास्त गरजेचं आहे. तर मध्यम आचेवर झाकण लावून एक दोन ते अडीच मिनिटं हे वाफेवर छान शिजून तयार आहे. ज्वारीचं पीठ वापरल्यामुळे रंग थोडासा तुम्हाला चॉकलेटी किंवा थोडा काळपट आल्यासारखा दिसत असेल. ज्वारीच्या पिठाऐवजी कोणत्याही प्रकारचं भाकरीचं पीठ, नाचणी असेल किंवा बाजरी असेल तुम्ही इथे वापरू शकता. बनवण्याची पद्धत सेमच आहे. तसा हा तुमचा रोजच्या वापरातल्या ज्वारीचं पीठ आणि वेगवेगळ्या पौष्टिक भाज्या घालून अगदी साध्या सोप्या पद्धतीत तुमचा हा उत्तप्पा तयार झालेला आहे. तर असा हा पौष्टिक पोटभरीचा आणि अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्या वयोगटाला चालणारा हा पौष्टिक नाश्ता तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. सोडा दही न घालता खूप जास्त पौष्टिक आणि चवदार होतो. दोन जरी खाल्ले तरी अगदी पोट व्यवस्थित भरतं. मुलांच्या डब्याला देऊ शकता, सकाळी नाश्त्याला खाऊ शकता, नुसतंच खायला सुद्धा अगदी छान लागतं किंवा ओल्या नारळाच्या चटणीबरोबर खाऊ शकता. एखादी कोणती घरामध्ये सुकी भाजी वगैरे केली असेल त्याबरोबर खाऊ शकता. घरामध्ये काढलेलं ताजं लोणी असेल तर लोण्याबरोबर सुद्धा तुम्ही हे खाऊ शकता. नक्की करून बघा कसं झालंय, कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या कुकिंग तिकीट मराठीचे मसाले घेण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, नक्की मेसेज करा. शिवाय Flipkartला सुद्धा आपले मसाले मिळतात. शिवाय आपल्या कुकिंग तिकीट मराठीची वेबसाईटसुद्धा आहे, तर वेबसाईटला सुद्धा व्हिजिट करा. तिथे सगळे मसाल्यांचे फोटो आणि तुम्हाला रेट बघायला मिळतील. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.